JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महापालिका निवडणुकीपूर्वी उल्हासनगर हादरले. प्रभाग 17च्या अपक्ष उमेदवाराने पाठलाग करून पकडले 50 लाख. तर उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असतानाच शहरात पैशांच्या गैरवापराचा एक खळबळजनक प्रकार समोर आला आहे. प्रभाग क्रमांक 17 मधील अपक्ष उमेदवार नरेश गायकवाड यांनी आपल्या समर्थकांसह एका रिक्षेचा सिनेमॅटिक पाठलाग करून तब्बल 50 लाख रुपयांची रोकड पकडली. या कारवाईमुळे निवडणूक रिंगणातील इतर उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उल्हासनगर कॅम्प नंबर 3 येथील महानगरपालिका मुख्यालयासमोर एका कार्यालयातून काही व्यक्ती मोठ्या बॅगा घेऊन बाहेर पडल्या. यावेळी प्रभाग 17चे अपक्ष उमेदवार नरेश गायकवाड तिथे उपस्थित होते. त्या व्यक्तींच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने गायकवाड यांनी वेळ न घालवता आपल्या सहकाऱ्यांसह त्यांच्या रिक्षेचा पाठलाग सुरू केला. महानगरपालिकेपासून सुरू झालेला हा पाठलाग कॅम्प नंबर 4 मधील वर्दळीच्या सुभाष टेकडी चौकापर्यंत सुरू होता. गायकवाड यांनी आपली गाडी आडवी लावून रिक्षा थांबवली. रिक्षेतील बॅगेची पाहणी केली असता त्यात 50 लाख रुपयांच्या नोटांचे पुडके आढळून आले. ही रक्कम पाहून उपस्थित नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडाली. या कारवाईनंतर गायकवाड यांनी तातडीने पोलिसांना पाचारण केले आणि रोकड त्यांच्या स्वाधीन केली. माध्यमांशी बोलताना गायकवाड म्हणाले की, निवडणूक स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीने व्हायला हवी. मतदारांना प्रभावित करण्यासाठी हा पैसा वापरला जाणार होता का? हा पैसा कोणत्या बड्या नेत्याचा किंवा पक्षाचा आहे, याची निष्पक्ष चौकशी पोलिसांनी करावी. पोलिसांकडून तपास चक्रांना वेग. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात आचारसंहितेची कडक अंमलबजावणी सुरू आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड सापडल्याने पोलीस प्रशासन सतर्क झाले असून ही रक्कम नेमकी कुठून आली आणि तिचा उद्देश काय होता याचा तपास पोलीस अधिकारी करत आहेत.
हे प्रकरण असं आहे की राज्यात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, सार्वत्रिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुका सुरू आहेत. पण कशा पद्धतीने सत्ता मिळवायची, पैशाने पैसा पेरायचा, पैशाने सत्ता मिळवायची आणि सत्तेत येऊन पुन्हा पैसा कमवायचा, हे जे बीजकरण आहे, हे जी राजनीती आहे सत्तेतील महायुतीच्या लोकांची, त्याचाच हा परिपाक आहे की मी महानगरपालिकेत माझ्या कामानिमित्त संध्याकाळी गेलो होतो उल्हासनगर महानगरपालिकेत. मी महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीचा अपक्ष उमेदवार आहे पॅनल नंबर 17मध्ये. तर माझ्या कामानिमित्त मी तिकडे गेलो होतो. ते कामाला जात असताना तिथे महानगरपालिकेच्या अगदी गेटासमोर, प्रवेशद्वारासमोर प्रदीप रामचंदानी भारतीय जनता पार्टी निवडणूक प्रमुखाचं कार्यालय आहे. तिथं बरीचशी वर्दळ होती. तर मी म्हटलं यार प्रचार संपायला आला, ही वर्दळ का त्याबद्दल असावी. तर तिथे मी 2-3 लोकांना संशयास्पद बॅगा घेऊन जाता येताना पाहिलं. म्हणून मी माझ्या सहकार्याला सांगून आणि आम्ही स्वतः एक व्हिडिओ तयार केला तिथे लॅटलॉंग कॅमेऱ्याने. नेमकं चाललंय काय, एक काळ्या रंगाची गाडी आली, तिचा नंबर वगैरे सगळं आमच्या मोबाईलमध्ये आहे. आणि त्यातनं दोन इसम उतरले, ते पालिकेत त्या प्रदीप रामचंद्रच्या ऑफिसमध्ये गेले एक रिकामी बॅग घेऊन आणि येताना ती बॅग जड अशा अवस्थेत आम्हाला दिसली, तर आम्हाला तो संशय आला का नक्की ते पैशाचं काहीतरी वाटप सुरू आहे, म्हणून आम्ही त्या गाडीचा पिछा केला. त्या गाडीचा आम्ही शूट करत करत अमन टॉकीजपर्यंत आलो. ती गाडी जशी चालली तसंच आम्ही त्याच्या मागे आलो. ती गाडी अमन टॉकीजला आल्याच्या नंतर मग त्यांनी एक व्यक्ती बाहेर आला आणि तो रिक्षा शोधत होता. मग त्यांनी 2-3 रिक्षांना विचारलं, कोणती रिक्षा थांबली नाही. मग एक रिक्षा थांबली, मग ते त्या रिक्षात बसले आणि ती बॅग घेऊन त्या रिक्षात बसले दोघे व्यक्ती आणि ती रिक्षा निघाली. मग आम्ही त्या रिक्षाचा पाठलाग केला, त्या नेमकं काय प्रकरण आहे. मग ते करत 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 सुभाष टेकडीपर्यंत ती गाडी आली. बाबासाहेबांच्या समोर एक पोलीस चौकी आहे, बाबासाहेबांच्या स्टॅच्यूच्या समोर. त्या चौकीच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगून ती गाडी अडवली. त्या गाडी अडवल्यानंतर ते दोन व्यक्ती पळू लागले, ते पळून गेले आणि ती बॅग आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिली. तेव्हा ती बॅग उघडली तर त्याच्यामध्ये 50 लाख रुपयाची रोकड होती. म्हणजे निवडणुकीच्या वेळी अशा पद्धतीने रक्कम ही काय चांगल्या कामासाठी तर नव्हतीच. ही निवडणुकीच्या मतदारांना प्रलोभन देण्यासाठी किंवा त्यांच्यात वाटून त्यांची मतं विकत घेण्याचा प्रयत्न असावा. आणि त्याचा चौकशी सुरू आहे आणि त्याच ठिकाणी पोलीस अधिकारी आले, महानगरपालिकेचं भरारी पथक आलं, त्यांच्या सर्वांच्या समवेत समक्ष त्याचा आम्ही पुन्हा एक व्हिडिओ बनवला त्या रोकड रकमेचा आणि तो बनवून त्याच्या आम्ही ताब्यात दिली आणि ती रक्कम पोलीस ठाणे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला आणण्यात आली. तिथे पोलीस महानगरपालिकेचं भरारी पथक वगैरे सगळं होतं. आणि त्याच वेळेस या संबंध 30, 40, 45 मिनिटाच्या कालावधी मला 2-3 धमक्याचे फोन पण आले, काय निवडणूक संपल्यानंतर बघून घेऊ, तू आमचं चुकीचं केलं, आमच्यासोबत <clears throat> आमचं नुकसान केलेलं आहे, आम्ही तुला बघून घेऊ, अशी रीतसर तक्रार मी आता थोड्या वेळात DCP साहेब, ACP साहेब यांना लेखी स्वरूपात देईल आणि तो नंबर, ज्या नंबरनी कॉल्स आले ते नंबर सुद्धा मी पोलिसांना देईल. <clears throat> जी धमकी आलेली आहे ती व्हॉट्सअप कॉलवर आलेली आहे, त्याचा नंबर आहे आणि मी पोलिसांना निशुल्क सुरक्षा देखील मागितलेली आहे. पण असो, निवडणूक होईपर्यंत बघू नंतर काय करता येईल. पण प्रभाग 17मध्ये खूप सेन्सिटिव्ह वातावरण आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिंदे गटाची लोक महायुतीत नसून वेगवेगळे लढत आहेत. या ठिकाणी मोठा पैशाचा वाटप होणार असल्याची पण बातमी आहे आणि मी माझे सर्व सहकारी आम्ही सर्व सतर्क आहोत. येणाऱ्या काही वेळात किंवा उद्यापर्यंत जसे आम्हाला कुठे महायुतीतला कोणताही घटक पैसे वाटता पण मिळो या महाविकास आघाडीचा मिळो, कोणत्याही राजकीय पक्षाचे लोक पैसे वाटताना किंवा मतदात्यांना आमिष देण्याचा प्रयत्न करतील तर आम्ही त्यांना याच पद्धतीने पोलिसांच्या ताब्यात देऊ.